नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. तुमसर तालुक्यामध्ये मॅग्नीजच्या दोन खाण आहेत, तांदळाची मोठी बाजारपेठ आहे व इतरही व्यवसायामुळे तुमसरला कुबेर नगरी म्हणतात. तसे पाहिले असता व्यापारिकदृष्ट्या तुमसरला महत्त्व आहे. येथे चांगलीच आर्थिक उलाढाल होत असते, परंतु शहरात रोख रक्कम जमा करण्याची मशीन नाही. त्यामुळे व्यापाऱ्यांना व नागरिकांना बँकेत तासनतास उभे राहावे लागते. काही वर्षापूर्वी जुन्या स्टेट बँकेत रोख रक्कम जमा करणारी मशीन उपलब्ध होती, पण चोरट्यांनी ते मशीन तोडून चोरीचा प्रयत्न केला तेव्हा जुना स्टेट बँकेने ती मशीन बंद केली. पण अद्याप तुमसर शहरात एकही मशीन नाही. त्वरित रोख रक्कम जमा करणारी मशीनची सुविधा देण्यात यावी. यामुळे नागरिकांना व व्यापाऱ्यांना सुविधा होईल व नागरिकांना बँकेमध्ये तासनतास उभे राहावे लागेल. तुमसर शहरात व परिसरात चार चाकी गाडीतले डिझेल चोरीचे प्रकरण वाढलेले आहेत. चोरटे चक्क चार चाकी गाडीने येऊन गाडीचे डिझेल टँक खाली करतात. त्यामुळे आता ट्रक मालकामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पूर्वी सकाळी ट्रक अ, जायचा आहे म्हणून ते रात्री डिझेल घालून ठेवत असत, पण आता हे प्रकार वाढल्याने आता ट्रक मालकांनी ट्रकमध्ये डिझेल घालणे सोडलेले आहे. असाच एक प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. तुमसर ते तुमसर रोड रस्त्यावरील औद्योगिक व मेडिकल गॅस वितरण करणारी एजन्सी कार्यरत आहे. त्या एजन्सीचा ट्रक घराबाहेर उभा असताना रात्रीच्या दोन वाजता चार चाकी गाडीने चार इसम येऊन टँकमध्ये असलेला सहाशे लिटर अ, डिझेल चोरीत नेला. ही एकच घटना नाही, अशा घटना तुमसर परिसरात घडत आहेत. काही दिवसापूर्वी हनुमान तालसमोर त्यांना मारपीटही करण्यात आली, पण याची अद्याप पोलिसात तक्रार नसल्याची माहिती मिळाली. हेही माहिती मिळाली की हे चोरटे बालाघाट इथून येऊन तुमसर येथील डिझेल चोरून सकाळी सकाळी पळून जातात.